नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला कोणत्याही वेलवर्गीय पिकाच्या वाढीसाठी आपल्याला नायट्रोजनयुक्त खतं लागतात किंवा PGR लागतात किंवा ज्याला आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असं म्हणतो. तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथमधून आपण खूप सारे वॉटर सोल्युबल PGR खतं, अमोनियम सल्फेट, पॉलिसल्फेट, युरिया यांचा वापर करतो. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला अशा काही बॅक्टेरिया सांगणार आहे की जे बॅक्टेरिया वातावरणातील जो नायट्रोजन आहे हा झाडाच्या मुळाजवळ अवेलेबल करून देतात. म्हणजे आपण जो काही युरिया टाकतो हा जर त्याचं अतिप्रमाण झालं तर तो जमिनीसाठी हानिकारक असतो. परंतु तुम्हाला एक बॅक्टेरिया, एक लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे किंवा असे बॅक्टेरिया सांगणार आहे की जे बॅक्टेरिया तुम्हाला नायट्रोजन पिकांसाठी अवेलेबल करून देतात आणि तुम्हाला ह्या अशा पद्धतीनं पिकं खूप वाढलेली दिसतात. आता ह्या वेलाला किंवा आपण या डांगरला काहीही टाकलेलं नाही आहे, म्हणजे फक्त बेसल डोस पूर्ण दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण जमिनीमधून बॅक्टेरिया दिलेले आहेत. आज तुम्ही वाढ पाहू शकताय की अतिशय जास्त प्रमाणात वाढ झालेली आहे. शिवाय असं नाही आहे की कुठं कळी वगैरे नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी शेंड्यापर्यंत याला फळं लागलेलं आहे. आता खत व्यवस्थापन पण असं केलेलं आहे की जेवढी फळं लागतील त्यातली फळं फार तर 1% किंवा 2%च गळून जातील, बाकीची गळणार नाहीत. म्हणजे इथं आपल्याला फळसंख्यासुद्धा भरपूर मिळणार आहे, नायट्रोजन कमी पडणार नाही आणि वाढसुद्धा चांगली राहील. तर याच्यासाठी कोणते बॅक्टेरिया आपल्याला वापरायचे हे जाणून घे. आणि जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला नायट्रोजन लेवल वाढवण्यासाठी काही बॅक्टेरिया मी तुम्हाला सांगतोय. तर त्यामध्ये पहिला आहे ॲझेटोबॅक्टर. ॲझेटोबॅक्टर हा नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. फक्त बॅक्टेरिया काउंट जो आहे हा ऑलमोस्ट 1 बिलियनचा असला पाहिजे, म्हणजे 10 raise to 9, 1 into 10 raise to 9 किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी 1 into 10 raise to 8 एवढं तरी कमीत कमी वापरायचं आहे. एवढा जर बॅक्टेरिया आपण वापरला तर ॲझेटोबॅक्टरचं प्रमाण जे आहे आपल्याला प्रति एकर 2 लिटर एवढं वापरायचं आहे. त्यानंतर आहे ॲसेटोबॅक्टर. ॲसेटोबॅक्टरसुद्धा नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे आणि तोसुद्धा आपल्याला तेवढ्याच प्रमाणात घ्यायचा आहे. 10 raise to 8 किंवा 10 raise to 9 एवढं त्याचं बॅक्टेरिया काउंट असला पाहिजे. त्यानंतर आहे रायझोबियम. रायझोबियम हा सुद्धा नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे आणि मला असं वाटतं की नायट्रोजन रायझोबियम जे आहे हे तुम्हाला फारसं नाव नवीन नाही आहे, कारण आपण बीज प्रक्रिया करताना बऱ्याच वेळा रायझोबियमचा वापर करत असतो. तर हे 3 बॅक्टेरिया. याच्यानंतर आपण आणखी कोणता वापरू शकतो तर ॲझोस्पिरिलम वापरू शकतो. हा एक सुद्धा नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे आणि याच्यासारखेच अजून भरपूर सारे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहेत. आता नवीन नवीन मार्केटमध्ये आणखी यायला लागलेत. तर तुम्ही पाहू शकता की नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरियामध्ये जर वापर आपण केला तर साधारणतः एका पिकासाठी 2 लिटर ते 4 लिटरपर्यंत वापर करावा. म्हणजे सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपलं वेलवर्गीय पीक साधारणतः 4 पानावर असतं तर अशा वेळेस जर आपण त्याचा वापर केला तर नायट्रोजन सुरुवातीच्याच कालावधीमध्ये पिकाला खूप जास्त प्रमाणात लागतो आणि खास करून वेलवर्गीय पिकांसाठी, कारण यांची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही सगळीकडे पाहू शकता की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ याची अजिबात थांबलेली नाही, परंतु व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी आपण कोणतंही PGR वापरलेलं नाही, कोणतंही अमोनियम सल्फेट वापरलेलं नाही आणि कोणताही युरिया वापरलेला नाही. न वापरतासुद्धा आपल्याला पूर्ण नत्राची जी कमतरता आहे ही काढून देते ती. आता ही कशी, तर आपण ही नत्राची उपलब्धता पूर्ण नैसर्गिकपणे केलेली आहे. नैसर्गिकपणे कमतरता भरून काढण्यासाठी जीवाणूंचा वापर केला. तर हे कसं, तर ॲझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर, रायझोबियम किंवा आणखी ॲझोस्पिरिलम, तर हे जे बॅक्टेरिया आहेत हे आपल्याला नत्र उपलब्ध करून देतात. त्यामुळं आपल्याला पिकाच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये साधारणतः एकरी 2 लिटर असं 2 वेळा जर आपण दिलं तर पूर्ण शेड्यूल जे आहे हे बसून जातं. नायट्रोजन फिक्सेशन जे सुरुवातीच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रमाणात होतं आणि पिकाची वाढ त्यावेळेस थांबत नाही. कोणत्याही जमिनीमध्ये ज्या ठिकाणी पिकाची वाढ होत नाही, बऱ्याच वेळा त्याला कारण असतं की त्याचं फिक्सेशन व्यवस्थित होत नाही. फिक्सेशन व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं असतात ते बॅक्टेरिया आणि त्याच्यासाठी आपल्याला बॅक्टेरिया देणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी तुम्ही या 4 ते 5 5 स्पेसीज किंवा मार्केटमध्ये अजून खूप साऱ्या स्पेसीज आहेत ज्या तुम्ही देऊ शकता आणि आपल्या पिकाची चांगली ग्रोथ करू शकता. मित्रांनो, हा एक नैसर्गिक पर्याय आहे, नैसर्गिकमधला जैविक पर्याय आहे खरं तर. तर तुम्ही तो वापरू शकता आणि अतिशय स्वस्त पडतो. म्हणजे तुम्ही अगदी चांगल्या एखाद्या कृषी KVKमधून जरी बॅक्टेरिया घेतला, फक्त त्याचा बॅक्टेरिया काउंट जो आहे हा चांगला असावा, किंवा मग एक रेप्युटेड कंपन्यांचा घेऊ शकता ज्याच्यामध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत. फक्त बॅक्टेरिया काउंट जो आहे हा चांगला पाहिजे, कारण बॅक्टेरिया काउंट चांगला जर असेल तर तो लागू लवकर पडतो, जर बॅक्टेरिया काउंट कमी असेल तर तो उशिरा लागू पडतो. आणि जे शेतकरी शक्यतो बॅक्टेरिया काउंट मल्टिप्लाय करतात, तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो मल्टिप्लाय न करता तो इन्स्टंटली कसा सोडता येईल एवढा बॅक्टेरिया काउंट नक्की वापरावा. आणि त्यासोबतच तुम्हाला आणखी पण दुसरं मी दाखवू शकतो की इथं आपल्याकडं कारलीचं पण वेल आहे. आता हे आपलं <clears throat> जुनं जमिनीत गेलेलं कारलीचं वेल आहे, तर हे सुद्धा अतिशय छानपणे वाढलं आहे. तुम्ही वाढ पाहू शकता, त्याच्यामध्ये कसलेही स्प्रे आपण दिलेलं नाही, तरीसुद्धा रसशोषक कीड वगैरे काहीच नाही आहे. त्यानंतर इकडं आपण लाल कोबीसुद्धा लावलेली आहे. तुम्हाला जर लाल कोबीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला लाल कोबीची माहितीसुद्धा पुरवली जाईल. अगदी म्हणजे त्याच्यावर कोणतीही कीड नाही, वाढ अतिशय चांगली आहे. आणि विशेष म्हणजे हा जो लाल कोबी आहे हा पीक करण्यासाठी अतिशय चांगला आहे. तुम्हाला जर याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.